तीन पार्टमध्ये एच सी एल आणि एका पार्टमध्ये एच एन ओ थ्री या दोन ॲसिडला जर आपण एकत्र मिक्स केलं तर त्याच्यापासून जे सोल्युशन मिक्सचर आपल्याला भेटत असतं त्या मिक्सचरला आपण ॲक्वेर्जिया, रॉयल वॉटर किंवा आम्लराज असं म्हणत असतो. आता त्याला आम्लराज का म्हटलं जातं, त्याचं कारण असं आहे का या ॲक्वेर्जिया आम्लराजमध्ये गोल्ड आणि प्लॅटिनमसारखे इनर्ट मेटलसुद्धा डिझॉल्व्ह होतात आणि हे आम्लराज हायली रिॲक्टिव्ह असतं, हायली कोरोजिव्ह असतं. म्हणजे आपण जर या एच एन ओ थ्री आणि एच सी एलच्या मिक्सचरला एखाद्या मेटलच्या सरफेसवर टाकलं तर या मेटलच्या सरफेसला इन्स्टंटली जंगून टाकण्याचं काम हे एच एन ओ थ्री आणि एच सी एल करत असतं आणि त्याच्यामुळेच याला गोल्ड टेस्टिंगमध्ये हजारो वर्षापासून यूज केलं जात असतं. आज आजही सोनार सोन्याची टेस्टिंग करण्यासाठी हे एच सी एल आणि एच एन ओ थ्री वापरत असतात. त्याच्यामध्ये ते करतात काय, तर त्यांच्याकडे तुम्हाला एक काळ्या रंगाचा दगड पाहायला भेटणार आहे. जो काळ्या रंगाचा दगड ज्वालामुखी झाल्यानंतर जे लावा बाहेर येत असतं त्या लावा थंड झालेल्या पदार्थापासून तो बनलेला असतो. सोनार काय करतं, एखादं सोन्याचं ऑब्जेक्ट असेल तर त्याला काय करतं, त्याच्यावर घासतं, त्या दगडावर घासतं आणि दगडावर घासल्यानंतर ते सोन्याचे पार्टिकल त्या दगडावर राहतात आणि मग त्या दगडावर राहिलेल्या सोन्याच्या पार्टिकलवर H N O three apply केलं जातं आणि जर ते रिअल गोल्ड असेल तर तिथे आपल्याला कुठल्याच प्रकारची रिॲक्शन पाहायला भेटत नाही. पण जर त्या गोल्डमध्ये कुठले दुसरे मेटल जे मिक्स केलेले असतील ॲज अ इम्प्युरिटी म्हणून, म्हणजे जर कॉपर किंवा झिंक त्याच्यामध्ये मिक्स केलेले असतील तर तिथे आपल्याला रिॲक्शन पाहायला भेटते आणि अशा प्रकारे रिअल गोल्डला टेस्ट करण्यासाठी एच एन ओ थ्री आणि एच सी एलचा वापर केला जात असतो.